भारत स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. खऱ्या अर्थानं आपल्याला हे स्वातंत्र्य एका रात्रीमध्ये भेटलेलं नाही. खऱ्या अर्थानं या स्वातंत्र्याच्या दिवसासाठी अनेक वर्षांचा, अनेक पिढ्याचा संघर्ष आपल्याला पाहायला दिसतो. त्यामुळं एखादा जर व्यक्ती म्हणत असेल तर हे स्वातंत्र्य खोटं आहे, हे मला पटत नाही, तर त्याला नीट समजावून सांगा की बाबा या स्वातंत्र्यासाठी काही जणांनी आपले आपल्या पिढ्या गमावल्या तर काही जणांनी आपले वंश देखील गमावले. त्यामुळे हे स्वातंत्र्य सहजासहजी भेटलेलं नाहीये. त्यामुळं या स्वातंत्र्याची म्हणजे या स्वातंत्र्याचा हा दिवस जेवढा सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावा तितका खूप महत्त्वाचा दिवस आज आपण साजरा केला जातो. पण मला आज एका खूप महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे, ते म्हणजे गावातलं जे राजकीय वातावरण बिघडलेलं आहे, ज्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती दोन जातीमध्ये तेढ निर्माण झालेली आहे. ही गोष्ट आत्ताची आहे. दोन हजार पंधरा पासून मला वाटतं हा आरक्षणाचा मुद्दा कुठेतरी उद्भवायला आला आणि खरंच प्रत्येक गावागावामध्ये एवढंच नाही तर या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या जातीच्या या आरक्षणाच्या नावामुळे एक तेढ निर्माण झालेली आहे. आपण आपल्या पाठीमागच्या बापदादाच्या पिढ्यापासून एकत्र राहिलेलो आहोत, एकमेकांसोबत वावरलेलो आहोत, एकमेकांच्या सहवासामध्ये अजूनही राहत आहोत, वागत आहोत, बोलतो, व्यवहार करतो. तर मला असं वाटतं हा राजकारणाचा विषय किंवा हा आरक्षणाचा मुद्दा हा राजकीय ठेवून आपण आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये गुणी गोविंदाने राहावं. आणि खूप मनामध्ये दोष केलेला आहे या विषयावरती, माणूस बोलून दाखवत नाही. जर मी एखादं जर वाईट वक्तव्य केलं तर ती माणसं माझ्या घरात मारायला येतील, इथपर्यंत आपल्या गावामध्ये दोष पेरलेला आहे. तर मला या स्वातंत्र्य दिनानिमित्त एवढीच विनंती आहे की हा द्वेष कुठेतरी आपण या स्वातंत्र्य दिनी नाहीसा करू आणि गुन्ह्या गोविंदानं जसं पहिला आपल्या बापदाद्याची पिढी जशी राहत होती तशी इथून पुढे देखील आपली पिढी राहावी. शेवटी जाता जाताना एक माझी स्वलिखित कविता सादर करतो, ह्या स्वातंत्र्य दिनासाठी आहे. बघा तुम्हाला कितपर्यंत पटतंय, रुचतंय, तुमच्या मनाला ते शब्द कितपर्यंत पट पटतेत. जास्त वेळ घेत नाहीये. कवितेचं शीर्षक आहे हे स्वातंत्र्य. हे स्वातंत्र्य हा देश विकायला काढलाय. कुणी काढलाय? हे स्वातंत्र्य हा देश विकायला काढलाय. इथली जनता गुलाम झालीये, नेत्यांचाच धाक वाढलाय. जगाचा पोशिंदा म्हणजे हा शेतकरी राजा. अहो जगाचा पोशिंदा हा झोपडीत राहतो, लोकशाहीचा नोकर मात्र बंगल्यात मजा मारतो. इथे आश्वासनाच्या नावावरती घेतली जातात मतं, इथं आश्वासनाच्या नावावरती घेतली जातात मतं, विकासाच्या दारावरती मात्र शेतकऱ्यांची लटकवली जातात प्रेत.
लोकशाहीच्या लोकशाहीत नेत्यांचा सगळ्यांवरती हुकूम लादलाय. या लोकशाहीत नेत्यांचा सगळ्यांवरती हुकूम लादलाय. हे स्वातंत्र्य हा देश विकायला काढलाय. इथली जनता गुलाम होऊन नेत्यांचाच धाक वाढलाय. बलात्कारांना आणि भ्रष्टाचारांना इथं फाशी दिली जात नाही. अहो, किती बलात्कार होतात या देशामध्ये, त्या बलात्कारांना फाशी दिली जात नाही. म्हणून बलात्कारांना आणि भ्रष्टाचारांना इथं फाशी दिली जात नाही. दारोदार भटकून आयुष्य संपत, पण त्यांना न्याय मात्र भेटत नाही. मणिपूर सारख्या घटना रोज होतात या देशात, आमच्या नेत्यांचा मात्र शब्द अडकतोय घशात. कलकत्तामधील दुष्कृत्यांच्या न्यायासाठी, अहो आता काल परवा दिवशी बलात्कार घडला कलकत्त्यामध्ये, एका डॉक्टरवरती बलात्कार केला आणि तिची निर्घृण हत्या केली. त्याच्या शब्द एकही राजकीय नेत्यांच्या तोंडातून निघलेला नाही. म्हणून त्यासाठी ही ओळ समर्पित की कलकत्त्यामधील त्या दुष्कृत्यांच्या चिमुकलीचा बाप ढसा ढसा रडला होता. त्या कलकत्त्यामधील दुष्कृत्यासाठी तिचा बाप ढसा ढसा रडला होता. हा देश विकायला काढलाय, हे स्वातंत्र्य हा देश विकायला काढलाय. येथील जनता गुलाम होऊन नेत्यांचाच धाक वाढलाय. शेवटची ओळ तुमच्या सर्वांच्या समर्पित करतो. गरिबांच्या मोफत शिक्षणावर आणली बंदी, गरिबांच्याच मोफत शिक्षणावर आणली बंदी, श्रीमंताची मात्र दारू विकून होते चांदी. चंद्रयानाचं कौतुक जगभरात होत आहे. अहो, चंद्रयान तीन चं कौतुक जगभरात होत आहे. नदीजोड प्रकल्प मात्र शेतकरी अजून वाट पाहत आहे. अनुदान विमा हे शेतकऱ्यांना भीक म्हणून दिलं जात आहे. अनुदान विमा हे शेतकऱ्यांना भीक म्हणून दिलं जात आहे. दुष्काळात शेतकऱ्यांना रडवलं जात आहे. शेतकऱ्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या आत्महत्याकडे कड वाढत चाललाय. हे स्वातंत्र्य खरं सांगतो, हा देश विकायला काढलाय. इथली ही जनता गुलाम होऊन नेत्यांचाच धाक वाढलाय, नेत्यांचाच धाक वाढलाय. मनस्वी धन्यवाद.